नमस्कार, Asha cookingमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी बनवून दाखवणार आहे शेवग्याच्या पानाची भाजी. खूपच गुणकारक आहे आणि शरीराला खूपच चांगली आहे. तर चला लागूया कामाला. शेवग्याची पानं नीट करून घेतलं आहे, स्वच्छ धुवून पण घेतला आहे. लसूण घेतला आहे फोडणीसाठी, कांदा, हिरवी मिरची 2, लसूण आणि हिरवी मिरची बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. मिरची छान असं बारीक वाटून घेतली आहे. त्यात मी मुगाची डाळ भिजू घातला होतं. आता मी फोडणीची तयारी करणार आहे. गॅसवरती कढई ठेवला आहे. कढई छान असं गरम झाली आहे आपली. त्यात 1.5 पळी तेल टाकून घेऊया. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झालं आहे. त्यात अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊया. बारीक केलेला कांदा पण टाकून घ्यायचा आहे. कांद्याला असं छान परतून घ्यायचं आहे. थोडासा तांबूस कलर आला ना, हिरवी मिरची आणि लसूण टाकून घ्यायचं आहे. कांदा छान असं तळला आहे. यात हिरवी मिरची लसूण टाकून घेऊया. मिरचीला छान असं परतून घ्यायचं आहे. मिरची छान असं फ्राय झाली आहे. यात आपण शेवग्याची पानं टाकून घेऊया नीट केलेली. याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. लगेचच ते मुगाची डाळ टाकून घ्यायचं आहे भिजू घातलेली. डाळ छान असं परतून घ्यायचं आहे. यात आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. मीठ टाकून घ्यायचं आहे.
शेवग्याचे पानं आयुर्वेदामध्ये खूप उपयोगाचे आहेत. सांधिवात, पायाला मुंग्या येणे, हे पानं खाल्ल्याने ना कमी होते. 1, 2 ते 3 मिनिट प्लेट झाकून घ्यायचं आहे. बघू आपली भाजी शिजली आहे का, छान वाफरली आहे का. छान असं झाली आहे आपली भाजी तयार. ज्वारीच्या भाकरीसोबत खायचं आहे किंवा चपातीसोबत बी खाल्लं तर चालतंय.